बंधू भगिनींनो, आता आपण आहोत मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती निगडे या ठिकाणी. हा जो ब्रिज आहे, या ब्रिज वरती लावलेले काय बोलतात ना पेवर ब्लॉक, हे पेवर ब्लॉक आपण पाहताय, हे निघालेले पण पेवर ब्लॉक इथल्या इथेच आहेत. ठीक आहे, तर नॅशनल हायवे वरती पेवर ब्लॉक लावण्याचा पराक्रम हा फक्त मुंबई गोवा महामार्गावरतीच होऊ शकतोय. आणि त्याच्यावरती जर हे पेवर ब्लॉक टाकलेत तर गाडी जी जाते ती होडीसारखी त्यांना फील येतोय. तर येत्या काळामध्ये पावसाळ्यामध्ये इथल्या ज्या प्रवासी आहेत त्यांना का होडीने प्रवास करायचा आहे का? मी संबंधित प्रशासनाला, डिपार्टमेंटला विनंती करतोय की हायवे वरती पेवर ब्लॉक टाकायचे सोडून द्या. ही त्याची परिस्थिती होते, हा त्याचा लाईव्ह डेमो घ्या तुमच्यासाठी. ठीक आहे, आणि येत्या काळामध्ये एखाद्याचे प्राण वाचायचे टाळून द्या. हे जे निघालेले पेवर ब्लॉक आहे किती दिवसांपासून असेचे असे आहेत, तर संबंधित प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी. कारण की मला एवढं माहिती पडतंय बातम्यांद्वारे की जेव्हा काही होतं तेव्हा मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून ता- तुरंत मदत दिली जाते, पण एखादी घटना व्हायची वाट का बघायची? आज हे खड्डे बघा, हे बाईकवाल्यांसाठी किती घातक आहेत, इतर ड्रायव्हरसाठी देखील घातक आहेत. धन्यवाद.